देशातील सर्वात विश्वसनीय मानल्या जाणाऱ्या इंडियाज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये सामान्य ज्ञान भागातील सर्वात कठीण समजल्या जाणाऱ्या रामायण या विषयावर सर्वात जलद गतीने प्रश्नोत्तरमाला पूर्ण करण्याचा राष्ट्रीय विक्रम साहस रघाटाटे यांनी आपल्या नावे केलाय. हा विक्रम साहसने तमिळनाडूच्या सहा वर्षीय मुलीचा आठ पूर्णांक बत्तीस मिनिटांमध्ये पंच्याहत्तर प्रश्नोत्तरला मोडून अवघ्या चार वर्षातच दोन पूर्णांक त्रेचाळीस मिनिटमध्ये पन्नास प्रश्नोत्तर या अल्पशा वेळेत बनवला आहे. वर्धेतील नालवाडी या गावात राहणाऱ्या साहसची काल देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी या विक्रमाची नोंद करण्यात आली आहे. त्याबद्दल वर्धेचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या हस्ते या राष्ट्रीय विश्वविक्रमाचे प्रमाणपत्र व मेडल जिल्हाधिकारी कार्यालय येथे प्रदान करण्यात आलंय. यावेळी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्यातर्फे साहसबरोबर रामायणावर प्रश्नमालेची चर्चाही चांगलीच रंगली. इतक्या लहान वयात रामायणसारख्या विषयावर इतके सखोल ज्ञान प्राप्त करून प्रश्नमाला इतक्या कमी वेळात पूर्ण करणे ही कमालीची बाब आहे, असं जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलंय. तर ही संपूर्ण तयारी करण्याकरिता साहसच्या आई व वडिलांनी चांगलीच तयारी करून घेतली असावी, असं जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी म्हटलंय. साहसने बनवलेला हा राष्ट्रीय विक्रम वर्धा जिल्ह्यात संपूर्ण चर्चेचा विषय ठरतोय. आपल्या मुलांना कमी वयातच चांगल्या विचारांची ओढ लावून त्यांना या स्पर्धेच्या जगात जिंकण्याकरिता तयार करण्याची खरी जबाबदारी ही आई वडिलांनीच घ्यायला हवी, असं साहसच्या वडिलांनी सांगितलंय.
ओके.
मी आहे आत्ता वर्ध्यातील एक सर्वसामान्य परिवार रघाटाटे परिवाराच्या घरी आलो आहे की अवघ्या चार वर्षाच्या मुलाला अ, इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्यांनी त्याचं अ, नाव कोरलेलं आहे. नेमकं चार वर्षाच्या मुलावर असे आईवडिलांनी कुठले संस्कार घडवले की त्यांनी इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्याचं नाव आज अ, जे क- रोवलेलं आहे. तर म्हणतात ना की ओल्या मातीला जसा आकार दिला त्याच पद्धतीत ते अ, मडकं पण घडते आहे. त्याचप्रमाणे आज आपण या परिवाराशी भेटतो. त्याचे आजी आजोबा आपल्यासोबत आहे, आई वडील पण आहे. अ, तर नेमकं मुलावर जे संस्कार केले आईंनी केले. अ, ताई, हा जो प्रवास राहिला आहे इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये याचं नाव अ, जाईपर्यंतचा आणि आज त्यांनी नाव रोवलेलं आहे, नेमका हा कसा प्रवास राहिला, तुम्ही कसं काय मोटिवेशन दिलं त्याला?
ॲक्च्युली मोटिवेशन तर पहिले माझं होतं की माझं पहिले टार्गेट होतं की माझा जो कोणी बा मुलगी असो की मुलगा असो, तो वयाच्या पाचव्या व- पाच म्हणजे जेव्हा तो पाच वर्षाचा होईल त्या वयाच्या पाच वर्षाच्या आधी त्याला एक गोल्ड मेडल भेटलं पाहिजे, हे माझं एम होतं त्याच माझ्या फर्स्ट बॉय किंवा गर्लसाठी. तर मला असं वाटत होतं की स्पोर्टमधून किंवा कोणत्याही याच्यातून त्याला काहीतरी भेटलं पाहिजे. तर मग मी आणि विशेष म्हणजे मला असं वाटतं की जेव्हा म, आईच्या पोटात बाळ असते, जर तेव्हापासून आपण त्यांच्यावर मेहनत घेतली, नऊ महिने खूप जास्त इम्पॉर्टंट राहते कोणत्या पण अ, महिलासाठी त्यांना आपलं बाळ कसं बाहेर काढायचं आहे. जेव्हा साहस माझ्या पोटात होता, फर्स्ट कोरोना वेव आली होती, माझा पाळणा झाला आणि मग कोरोनाचा पहिला लॉकडाऊन लागला, तर ते तेव्हा रामायण आणि महाभारत टी व्हीवर खूप चालायचं. तर मग मी तो पोटात असताना मी पूर्ण रामायण पाहिली, महाभारत पाहिली आणि हनुमान चालीसा रोजचं पठण राहायचं, रामरक्षा स्तोत्र, गणेश स्तुती, हे सगळं मी पहा म्हणजे नऊ महिने मी त्याच्यावर पूर्णपणे त्याला पूर्ण वेळ दिला आणि मग माझ्यासमोर रिझल्ट आता तुमच्या समोरच आहे की तो कसा दिसतो आहे, वयाच्या चार वर्षात त्यांनी काय करून दाखवलं आहे म्हणून.
अ, नेमके त्याचे वडील सुद्धा आहेत. तुम्ही काय सांगाल? तुम्हाला तर वेळ कमी मिळायचा मुलाला द्यायला, पण आपण समाजसेवेतच जास्त राहायचे. नेमका कसा काय घडला तो?
अगदी अ, बरोबर बोलले की मला समाजसेवेपासूनच वेळ मिळत नव्हता, पण कुठेतरी एक परिवार जेव्हा कंप्लीट असतो तेव्हा आजी आजोबा काय असतात हे आज या रेकॉर्डच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की फक्त आईच नाही तर आजी आजोबांचं सुद्धा मार्गदर्शन आणि प्रॉपर मुलांना एका वेळेत वाढवणे, एका संस्कारात वाढवणे हे खूप महत्त्वाचं ठरतं की त्या घरातली ऊर्जा काय आहे. आणि त्याच्यासोबतच त्याला लहानपणापासून एखाद्या गोष्टीचं खूप गहन ऑब्झर्वेशन करण्याचा खूप छंद होता. मग आई आईने ते शोधून काढलं की बा मुलाला हे आवडतं आणि मग त्याला स्वरूप कसं द्यायचं, तर त्यासाठी आम्ही अ, विचार केला की एखादी कॉम्पिटिशनमध्ये आम्ही सहभाग घ्यायचा, कारण खूप साऱ्या आईवडिलांना मार्गच माहिती नसतो की मुलांना प्रतिभा कशी मिळवून द्यायची. आणि तो त्याच्या आईला गवसला आणि त्याच्या आईने ते शोधून काढलं आणि आज अ, साहसला इंडियाज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये जागा मिळाली आहे. आणि त्याचा सर्वात मोठा डिफरन्स जो आहे तो डिफरन्स आश्चर्यजनक आहे की कारण दुसऱ्यांची मुलं पाहत असताना आपण हे अपेक्षित नाही करू शकत की इतक्या कमी वेळेत एखादा मुलगा असा रेकॉर्ड तयार करू शकेल.
अ, नक्कीच यामध्ये संस्कारामध्ये आजी आजोबांचा पण खूप मोठा वाटा असतो. तर आप साहसची आजी पण आहे, काय सांगाल तुम्ही साहसबद्दल?
साहसबद्दल सांगायचं म्हणजे साहसला जो हा रेकॉर्ड मिळाला तर अ, मुलांमध्ये खरोखर अतिशय सुप्त गुण असतात. फक्त ती सुप्त गुण त्याच्यामध्ये शोधण्याची जी कला आहे ती माझ्या सूनबाईंनी खरोखर शोधली आणि एक अतिशय अ, प्रभावी असं व्यक्तिमत्व निर्माण व्हावं त्या पद्धतीने त्याला घडवलं, घडवण्याची सुरुवात झालेली आहे. हे बघून मला अतिशय आनंद होत आहे. प्रत्येक व्यक्तींमध्ये सुप्त गुण असतात, फक्त ते आपल्याला बाहेर काढून दाखवायचे असतात आणि ते त्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करायचा असते. हेच मला आज सगळ्यांना सांगावंसं वाटेल.
सुप्त गुण ओळखताना कधी सुनबाई त्याच्यावर साहसवर रागवायची तर त्यात नातवांचं प्रेम तुमचं पुढे यायचं वगैरे?
नाही, यामध्ये तर आमच्या सासू आणि सून हा जरी शब्द असेल, पण मी तिला सून म्हणून कधी माझ्या मनात जागाच दिली नाही. मी ती माझी मुलगीच आहे आणि कुठलीही गोष्ट असेल तर तिनेसुद्धा मला आई म्हणूनच स्वीकारलेलं आहे. नातं आमचं सासा-सुनेचं आहे, पण अ, अगदी असं कधीही डोक्यात आमच्या विचार येत नाही की आम्ही सासा-सून आहोत. आणि त्यामुळेच असं होतं आहे की घरात इतकी आई म्हणजे पूर्ण परिवाराची ऊर्जा ही खूपच चांगली राहते. मुलांना कधीही रागवायचं काम पडत नाही किंवा रागवलं तर कुणीही त्याबद्दल असं म्हणत नाही की तू का रागवलं, की त्याला असं का म्हटलं, अजिबात असा काहीही नाही. कारण आपलं ध्येय आहे की मुलांना आपल्याला घडवायचं आहे. समाजात तो एक आदर्श व्यक्ती बनावा, त्याच्यापासून त्यांनी खूप काही समाजाला सुद्धा द्यावं, ही सुरुवातच ही आपण स्वतःपासनं केलेली पाहिजे केली पाहिजे. हेच मी त्यांना स्वतःला सांगत असते की तुम्ही स्वतः करा आणि तरच आपण समाजाला काही देऊ शकतो. त्या पद्धतीने आता ही आमच्या कुटुंबामध्ये एक सुरुवात झालेली आहे.
नक्कीच समाजात जे आज ज्या परिवारात आपण एक सासे सुनेचं जे नातं आहे ते आई आणि मुलीचं आहे, जर असंच राहिलं तर समाजात कुठेही वाद किंवा हे असे निर्माण होणार नाही. त्याच आजोबा आपल्यासोबत आहे. काय वाटतं साहसबद्दल?
साहसबद्दल मला एकच वाटते, मी त्याला नेहमी माझ्या वडिलांच्या जागी पाहिलेलं आहे, कारण माझे वडील खूप धार्मिक वृत्तीचे होते आणि आज तो वारसा जो आम्हाला लाभला तो पुढे हा नेण्यास पात्र आहे. बस एवढंच मी सांगेन.
नक्कीच साहस या घरातली एक ऊर्जा आहे. साहसनी एक नवी ऊर्जा या परिवाराला दिली आहे. जे प्रेम, जे मातृत्व आणि आजी आजोबांचं प्रेम सोबतच एक धार्मिक ज्ञान या पद्धतीने खूप त्याला जे संस्कारित केलेलं आहे. आपण आता साहसला विचारू. साहस, कसं वाटतंय तुला?
छान.
छान वाटतंय.
हो.
काय तू प्रश्न, कुठले कुठले प्रश्न विचारले होते तुला
रामायण.
रामायणाचे?
हो.
अं, रामाचे वडील कोण होते?
सीता.
राम हिंदीमध्ये.
राम के पिता कौन थे?
दशरथ.
दशरथ.
हां.
अच्छा, सीता मैया की माता कौन थी?
सीता की माँ.
भूमी.
Very good. अच्छा, अगदी त्याला कुठलाही रामायणातला प्रश्न जर विचारला तर तो एकदम फास्ट उत्तर देतो आणि त्यांनी दोन मिनिट त्रेचाळीस सेकंदात पन्नास प्रश्नाची उत्तरं रामायणाची अवघ्या इतक्या छोट्याशा वयात, चार वर्षाच्या वयात त्याने पार केली आहे आणि इंडियाज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपलं नाव कोरलेलं आहे. ही वर्ध्याची अभिमानाची गोष्ट आहे. वर्धा जिल्ह्याची, अख्ख्या विदर्भामध्ये एकमेव चार वर्षाच्या मुलाने आज त्याचं नाव कोरलेलं आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.
Nilesh Pinjarkar, star Maharashtra news.